असेल, जेव्हा निवडणूक झाली, निवडणुकीचा रिझल्ट चालू होता, 21व्या फेरीपर्यंत आपण प्रत्येक फेरीमध्ये थोडं थोडं पुढं होतो. काही लोकांना कॅडबरी खावी लागली, बीपी चेक करावी लागली, पण सुधाकर घारे 23 तारखेला हरला आणि 24 तारखेला परत माझ्या ऑफिसला ऑफिस उघडला आणि सारखं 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 काम सुरू केलोय. भरतभाईंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखात दुःखात जातो, प्रत्येकाला समजून घेतोय, प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेतोय. आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये चांगलं हॉस्पिटल नाही, चांगली शिक्षणाची व्यवस्था नाही, अजून चांगले रस्ते नाही, परंतु फक्त शो शायनिंग करायच्या. आदरणीय तटकरे साहेबांच्यावर थोडी टीका करायची, तटकरे साहेबांच्यावर टीका केली, टीका करणं हा त्यांचा पंचवार्षिकच अगदी योजना होऊन बसले. साहेबांच्यावर टीका केली का आमचं नाव टीव्हीला येतं, आम्हाला कोणतरी मोठं बोलतं. परंतु अशोक शेट्टी सांगितलं, ज्या ज्या माणसांनी साहेबांना विरोध केला ती ती माणसं आता राजकारणामध्ये बघायला मिळत नाही. पुढच्या काळामध्ये आपल्या इकडे सुद्धा असंच झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. मला सांगा, मला भेटा, माझ्या पक्षामध्ये प्रवेश करा, म्हणजे तो त्याच्यावर गुन्हा केला जाणार नाही. अशा पद्धतीने हुकुमशाही साहेब या मतदारसंघात चालले. आजपर्यंत आम्ही 6 महिन्यापासून पक्षामधून बाहेर होतो. अनेक वेळा तुमच्यावर टीका करण्याचं काम केलं, तरी सांगितलं सुधाकर घारेला निवडणूक लढवायला तटकरे साहेबांनी सांगितली. मी सर्वांच्या साक्षीने सांगतो, जर साहेबांनी मला निवडणूक लढवायला सांगितली असती आणि साहेबांचा हात माझ्या डोक्यावर असता तर भरतभाईंनी सांगितल्याप्रमाणे 25 ते 30 हजार या मताने आपण नक्कीच आमदार झालो असतो. खरं हे सर्व करत असताना या हुकुमशाहीला साहेब कुठेतरी थांबवलं पाहिजे. अनेक कार्यकर्त्यांना धमकावलं जात आहे, दादागिरी केली जाते, बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात घातल्या जातात. अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम करतायत. साहेब, मी आपल्याला विनंती करेन का या हुकुमशाहीला लवकरात लवकर आळा घालण्याचं काम आम्ही तर करतोच, पण तुमचा हात आमच्या पाठीशी राहू द्या. आणि मग भरतभाईंनी सांगितल्याप्रमाणे काय काय चेचायला लागतं ते सुद्धा आपण त्यांचं पुढच्या काळामध्ये काम नक्कीच करू. ती न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत तो आमदार म्हणा दुखदुख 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 करत असेल, कोर्ट काही निकाल देतोय, परंतु माझी जर बाजू सत्याची असेल तर कोर्ट सुद्धा निकाल देईल. पुढच्या काळामध्ये ज्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती तलवार सुद्धा जे काय करायचं ते करेल आणि आपल्याला विजयापर्यंत येऊ शकते. अशोक शेठ, आपण सर्वांनीच मनापासून काम केलं.
सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. मी साहेबांना सांगतो, साहेब, कर्जत खोलापूरमधल्या 92 पासून तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ओळखता. सुधाकर घारेला पाडायला या तुमच्या एक सैनिकाला पाडायला सगळे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सगळे एकत्र झाले होते. पण डामशे साहेबांच्या भाषेत सांगितलं तर सर्वांची दमछाट केली होती. बैल बदलून बदलून त्याला थोड्या हाकलाव्या लागल्या. थोड्यासाठी बिचारे वाचले. सगळ्यांना एकत्र यावं लागलं, सगळ्यांना कोणाकोणाच्या पायाची नाक घासावं लागलं. पण मला माझ्या मतदारांच्यावर, माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे. त्यांनी आजपर्यंत चांगलं माझ्यासोबत, त्यांच्या मुलाच्या वयाचा मी असताना मला त्यांनी नेता मानलाय, मला चांगल्या पद्धतीची ताकद दिली, मला त्यांनी खांद्यावर उचलून घेतलंय. यापेक्षा मला आमदार झाल्यापेक्षा दुसरा आनंद कुठलाही नसणार आहे. कारण ज्या माणसाला आमदार होऊन आनंद नाही, मी पडून सुद्धा मला आज ही एवढी मंडळी माझ्यासोबत आहे, हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.